चला मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या काय नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो पेरणी चालू झालेली आहे, पाऊस अचानक येतोय त्यामुळे वापसा भेटत नाही, पण आज थोडा पाऊस उघडला त्याच्यामुळे आज आम्ही आमची भाताची रोपं या ठिकाणी पेरायला आलेलो आहे. तर सकाळी सकाळी आम्ही या आमच्या शेतामध्ये आलो आहे. तर मित्रांनो पहिली आऊत असायची, बैल असायची, पण आता आऊत नसल्यामुळे आम्ही आज या ठिकाणी आमचं रोप कुडवण्याने पेरणार आहे. तर आमच्याकडे अशी पद्धत आहे रोपं पेरायची. तर चला मित्रांनो आज मी तुम्हाला दाखवतो आमच्या याच्या शेतामध्ये कसा भात पेरतात ते. तर हे बघा आता या ठिकाणी ना आमच्या या शेतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ह्या दुःख आहे ना पूर्ण दाट असा बसवतोय. तर आता आपण ना या ठिकाणी हे बघा हे जे रोप केलं आहे ह्या पहिल्या बघा हे जे रोप आहे याच्यामध्ये हे शेणखत जाळतोय आणि मग ती जी राख पडते त्याच्यामध्ये आम्ही हे भात आणलंय ते भात पेरतोय, म्हणजे चांगला उतरत आहे. तर चला वेळ आता आता आपल्या पुढच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
मुंबई.
किती किती पकडलं? तीन पकडले. हे हर्षल तू पाण्यामध्ये जातो बरं का, पाण्यात जाऊ नको तू, ऐकला का रे? पाण्यात जाऊ नको.
मला दोन दिसलेल्या.
कोंबड्यांचा आवाज येतो म्हणला नाही.
असेल, चल इकडे चल, हळूच चला.
मी एकडे थांबत इकडे. मी आता वर टाकून आले. चल वरती बघू, चल. इथे एक सापडले. क्रीम आम्ही पकड.
काय द्या?
खेकडी.
अरे ती बारीक बारीक कला धरली तर रावतो एवढी. अरे ले बारीक पिला रे, धर नको तर सोडून दे. चल भाई सोडून दे सोडून दे.
ठीक आहे ठीक आहे. धरू.
हा मोठ्याला धर, ती बारकायला नको धरू. बघ किती बारीक बारीक पिला पकडल्यात रे, दे सोडून.
पाण्यात सोडू.
हा पाण्यात सोड. काय राव तू, इकडे इकडे बरं, इकडे इकडे सोड, इकडे सोड, इकडे सोड. एवढी काल बारीक पकडल्यात रे, सोड.
सोड.
असा
सोडली. इकडे आले ना.
सोडली का? मोठ्याला पकड, बारकायला नको पकडू.
चल पप्पा, पप्पा, आम्ही आम्ही वरती जातो ना मजा तिथून.
हा जा जा जा.
चला. अरे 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 अरे.
अरे टोपी चिखलामध्ये पा.
दे ना दे ना. मोठी सापडली, मोठी मोठी सापडली. शिंगडे मोडू पप्पा.
हा मोड मोड.
धरते. हा हे राहिलं ना. हा चला चला वर जाऊया.
ए पेली नेऊ ना.
हा
ए पिला,
दुधारी दुधारी दुधारी.
ते काय ठेवलं रे? काय बसलं काय नाही ठेवलं?
ए चला बा बरोबर घरी जा.
बाबा बरोबर पाच मिनिटं.
नाही नाही पाच मिनिट नाही, चल.
पाच पाच फक्त पाच. पप्पा तू पण फोन करते आणून. हात घेऊन ये. Bye bye.
मित्रांनो, भाताची पेरणी चाललेली आहे. मी आणि आत्ताच मी भात पेरून आले, म्हणजे रोपं पेरून आले. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती जे आपले सबस्क्रायबर आहेत हे आज आपल्याला या ठिकाणी भेटायला आले आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी प्रसिद्ध असणारा काचन धबधबा हे पाहायला आले होते. तर ते आपलं नाव विचारत विचारत या ठिकाणी आपल्या घरापर्यंत पोहोचलेले आहेत. तुम्ही पाहू शकता मी घर उचललेले, घराचं काम चालले, त्यामुळे आपले मित्र आज आपल्या या दारामध्येच उभे आहेत. तर हे बघा, काही बोरघरचे आहेत, काही इंगळूंचे, सर्व मुंबईला राहतात आणि या ठिकाणी आपल्याला भेट देण्यासाठी ह्या या ठिकाणी हे आलेत. तर काय आपलं काय त्यांना आज काही चहा पाणी वगैरे काही केलेलं नाही, ते जरा घाईमध्ये येतं, तर ते निघालं. त्यांची इच्छा होती आपण इथपर्यंत आले तर आपल्या या यूट्यूब चॅनलवाले Rohidas pardhi हे म्हणजे खूप त्यांना म्हणजे आवडतोय मी, त्यामुळे ते या ठिकाणी आपल्याला भेट द्यायला आलेले आहेत. हे बघा, हे सर्व या ठिकाणी आपल्याला भेट द्यायला आले. तर तुम्ही पाहू शकता, सांगू शकता म्हणजे नेमकं मला तुम्ही कुठ कुठून आले ते. तर भाऊ कुठून आले तुम्ही?
बोरगर.
हे बघा, हे भाऊ बोरघरवरून आलेले आहेत.
बोरगर.
हे बघा, हे पण बोरघर आहे, हे इंगळून आलेले आहेत.
हिरडी हिरडी संगमनेर.
नारायणगाव.
हे बघा, ते नारायणगाववरून आलेत. तर मित्रांनो हे बघा, असे म्हणजे आपले म्हणजे माझे चाहते ते खूप म्हणजे मला माझ्यावरती प्रेम करतात, व्हिडिओ कंटिन्यू पाहतात, कमेंट करतात, माझे व्हिडिओ यांना आवडतात, त्यामुळे हे या ठिकाणी आले तर यांचे मनापासून आभार आहे. तर तर आपण त्यांच्याकडनं थोडं काही म्हणजे माहिती घेऊया, म्हणजे या ठिकाणी आल्यावरती त्यांना या ठिकाणचा परिसर कसा वाटतो ते तर आपण या भाऊंकडून जाणून घेऊया. भाऊ, कसं वाटलं या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला? भाऊ
या ठिकाणी आल्यानंतर खूपच प्रसन्न वातावरण आहे. तसंच आजूबाजूला सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेलं हातवीज गाव एकदम निसर्गाच्या सानिध्यातलं असं गाव आहे. थोडा पाऊस कमी होता त्यामुळे सगळीकडे पाहता आलं, नाहीतर धुके असं तर काहीच पाहता आलं नसतं.
बरोबर,
तसं आम्ही भाऊंचे व्हिडिओ पहिल्यापासून बघत आलो.
धन्यवाद.
भाऊंनी आपल्या व्हिडिओमध्ये बरेच जीवनशैली वगैरे दाखवतात, गावाकडचे जीवन असेल, त्याच्यानंतर खेकडे खेकडींमधून हे तेल काढणे असेल, कुठे जखमीवर, बरोबर ना.
बरोबर बरोबर बरोबर
त्याच्यानंतर मासेमारी, गावाकडे कशा पद्धतीने मासेमारी केली जाते, कसं हे देवाची यात्रा केली जाते, म्हणजे असे बरेचसे व्हिडिओ त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून गावाकडचं जीवनशैली दाखवलेले.
बरोबर बरोबर. भाऊ भाऊ तुम्ही काही अजून कुणी काही प्रतिक्रिया?
नाही नाही बस.
बरं, तर चला मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की माझ्या चॅनल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
यांच्या चॅनलला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
आणि हे बघा मित्रांनो, आणि कधी जर आलं तर नक्की या ठिकाणी हे मित्र आले तर नक्की भेट द्या आणि मला पण भेट द्या.
नक्की या गावाला भेट द्या खरंच.
तर चला, धन्यवाद.